गंगापूर तालुक्यात पर्यावरणाची मोठी हानी. गंगापूर तालुक्यातील मौजे वरझडीमध्ये पाचशे झाडांची कत्तल. झाडे लावा झाडे जगवा मोहिमेला मोठा धक्का. अज्ञात भूमाफियांच्या ट्रॅक्टरनं जमीनदोस्त केली आहे. गंगापूर तालुक्यातील मौजे वरझडी इथं झाडे लावा झाडे जगवा या शासनाच्या मोहिमेला मोठा धक्का बसलाय. मौजे वरझडीमध्ये सार्वजनिक बांधकाम खाते या शासनाची जमीनवर गट क्रमांक दोन मधील सदतीस आर शासकीय जमिनीवर शासनामार्फत लावण्यात आलेली सुमारे पाचशे ते सहाशे झाडं अज्ञात भूमाफियांनी ट्रॅक्टरच्या साहाय्यानं संपूर्णपणे तोडून टाकली आहेत. ही धक्कादायक घटना शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर रोजी दुपारी बारा ते दोनच्या दरम्यान घडली. या बेफिकीर कृत्यामुळे पर्यावरणाला मोठा धोका निर्माण झाला असून शासनाच्या मोहिमेवर पाणी फिरवलं गेलंय. स्थानिक समाजसेवक विलास गवळी यांनी या घटनेबाबत विचारपूस केली असता संबंधित व्यक्तींनी उडवाउडवीची उत्तरं दिली अशी माहिती मिळते. घटनेची नोंद स्थानिक प्रशासनाकडे देण्यात आली असून सदर पर्यावरण विरोधी कृती करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी नागरिकांकडून केली जाते.
काय म्हणणं आहे, काय मागणी आहे तुमची?
तालुका गंगापूर येथील वरझडी गाव एन एच बावन्न रोडच्या बाजूला बांधकाम विभागाची जी जागा आहे, गट नंबर दोन सदतीस आर जागेत, त्यामध्ये ग शासनाने या चार पाच महिन्यापूर्वी झाडे लावले होते. आज ते झाडे जवळपास कमरा एवढे झाले होते, त्याच्यात काही फळ झाडे पण होते. तर आज बाराच्या टायमिंगमध्ये एका व्यक्तीने भूमाफियाने ते झाडं पूर्ण तोडले. ट्रॅक्टर दोन ट्रॅक्टर तिथं चालू होते. ट्रॅक्टरचे फोटो पण घेतले, शूटिंग पण घेतली. म्हणजे एकीकडे शासन म्हणतं आहे की झाडे लावा झाडे जगवा, आणि हे लोक प्लॉटिंगसाठी त्यांच्या फायद्यासाठी ते पूर्ण झाडे तोडते. आणि आज त्या व्यक्तीचा विचार होता तिथं अतिक्रमण करण्याचा. मी आज त्याला बोलल्याच नंतर त्यांनी ते उडवडीचे उत्तर दिले. त्याच्यानंतर ते लगेच मी ते त्या ट्रॅक्टर तिथून बंद केले. जर इथून पुढं शासनाने याच्यावर कारवाई केली पाहिजे, कठोर कठोरात त्याला शिक्षा पण झाली पाहिजे आणि कारवाई पण केली पाहिजे.
कारवाई नाही झाली तर काय भूमिका राहणार?
कारवाई जर नाही झाली तर माझ्या वतीने व माझ्या गावकऱ्याच्या वतीने आम्ही आंदोलन करू.
काय नाव?
माझं नाव विलास बाबुराव गवळी.